वेंगुर्ला सातार्डा बस फेरीच्या अनागोंदी नियोजनामुळे प्रवाशांना मोठा फटका बसत होता. सर्वसामान्य प्रवासी व विशेष करून विद्यार्थ्यांना याचा मनस्ताप सहन करावा लागत होता. या पार्श्वभूमीवरती आता सिंधुदुर्गच्या सीमेवरील ग्रामस्थांच्या मदतीला गोव्यातील कदंबा धावून आली आहे. वास्को ते वेंगुर्ला व पणजी ते वेंगुर्ला अशा मळेवाड मार्गे बससेवा सुरू केली आहे. यामुळे मोठा दिलासा प्रवाशांना मिळाला आहे. बऱ्याच काळापासून प्रलंबित असलेल्या मागणीचा विचार करून के टी सी एलनं पणजी ते वेंगुर्ला या मार्गावरती बस सेवा सुरू केली आहे. पर्वरी, म्हापसा, करासवाडा, कोलवाळ, धारगळ, पेडणे, सातार्डा, मळेवाड, शिरोडा, वेंगुर्ला आणि पुन्हा उलटमार्गी बस जाणार आहे. पणजीहून सायंकाळी साडेचार वाजता व वेंगुर्ल्याहून सकाळी सात वाजता ही बस फेरी असणार आहे. याबाबतची अधिकृत घोषणा पणजी डेपोचे डी एम गिरीश गवडे, पणजी डेपोचे सर्वजित बर्वे, देवीप्रसाद भट, के टी सी एलचे इतर कर्मचारी आणि इतरांच्या उपस्थितीत करण्यात आली आहे. या बस फेरीचा शुभारंभ त्यांच्या उपस्थितीत करण्यात आला. दीर्घकाळापासून प्रलंबित असलेल्या मागणीनुसार कदंबा ट्रान्सपोर्ट कॉर्पोरेशन लिमिटेडने के टी सी एलचे अध्यक्ष उल्हास तुयेकर यांच्या प्रयत्नांनी बस सेवा सुरू केली आहे. तसंच के टी सी एलचे M D Rohan Kaskar, G M Mahendra Pednekar, D T O Andrew Pereira व इतरांचे आभार मानले आहेत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.